नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतो. स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना सर्वात कठीण वाटणारा विषय म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ता. तर पहा, गणित आणि बुद्धिमत्ता याच्यामध्ये जर थोडा थोडासा रस घेतला तर गणित आणि बुद्धिमत्ता हे जर आवडायला लागले तर तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षेचा तयारी करायला अतिशय उल्हास येईल किंवा आनंद वाटायला लागेल किंवा कुठल्याही गोष्टीचं तुम्हाला अडचण वाटणार नाही. फक्त गणित आणि बुद्धिमत्ता समजून घेणं गरजेचं असतं. त्याच्यामध्ये त्या जर आपण सुरुवातीपासून जर स्पर्धा परीक्षा दिल्या तर आपल्याला पुढच्या स्पर्धा परीक्षा कठीण वाटत नाही. त्याच्यामध्ये एमपीएससी परीक्षा देण्याच्या अगोदर आपण चौथीपासून पाचवीपासून ज्या स्पर्धा परीक्षा असतात त्या स्पर्धा परीक्षेची तयारी करणे गरजेचं असतं. मग त्याच्यामध्ये मंथन परीक्षेचा असू द्या, एमटीएससी परीक्षा असू द्या, पुढे एन एम एस असू द्या, स्कॉलरशिप, नवोदय अशा स्पर्धा परीक्षेची तयारी करणं गरजेचं असतं. मग आपण अशा प्रकारचे व्हिडिओ बनवत आहोत जे जेणेकरून सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त आहे. सर्व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करत चला. ज्यांनी कोणी लाईक सबस्क्राईब करायचं राहिलं असेल ते सबस्क्राईब करून घ्या. चला, आपण नवोदयाचं गणित अभ्यासत आहोत. आता स्वाध्याय सात पॉईंट दोन याच्यातला पहिला प्रश्न आहे, चार, नऊ आणि सोळा या रचनेचे पुढील तीन अंक आहेत. आता याचं जर नीट निरीक्षण केलं तर चार, नऊ आणि सोळा ह्या ज्या संख्या आहेत त्या वर्ग संख्या आहेत. चार हे दोनचा वर्ग आहे, नऊ हे तीनचा वर्ग आणि सोळा हे चारचा वर्ग आहे. मग तशाच वर्ग संख्या आता पाचचा, सहाचा आणि सातची वर्ग संख्या लिहावा लागेल आपल्याला. दोनचा दिलाय, तीनचा दिलाय, चारचा दिलाय, म्हणजे पाचचा पंचवीस, सहाचा छत्तीस आणि सातचा एकोणपन्नास असं संख्या यायला पाहिजे. पंचवीस, छत्तीस आणि एकोणपन्नास. पर्याय क्रमांक.
प्रश्न पहा,
पुढील आकृतीबंधाचे निरीक्षण करावं, प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या शोधा. तर तीन चार त्रिकोण दिलेले आहेत आणि बाहेर काही संख्या दिल्या आहेत, आतमध्ये संख्या, बाहेरच्या संख्येचा आतमधल्या संख्येशी काय संबंध आहे आणि त्यानुसार आतमध्ये इथं जे चौथ्या आकृतीमध्ये प्रश्नचिन्ह दिलेले आहे त्याच्या जागी कुठली संख्या येईल ते पहा. तर आपण जर नीट निरीक्षण केलं तर पहा, तर मध्ये चार आलेली आहे, बाहेर त्यांचा काय संबंध येते का बघू. बेरीज करून बघितली तरी पण त्याचा संबंध येत नाही. वजाबाकी करून बघितली, गुणाकार करून बघितला बारा बारानी ते तरी पण संबंध येत नाही. मग पहा, या दोन्हीचं काय करायचं, या दोन्हीची वजाबाकी करायची, किती आली एक, आणि ह्या दोन्हीचा भागाकार एक आला. या दोन्हीची वजाबाकी जेवढी येते ते ह्या दोन्हीचा भागाकार तेवढाच येतो. म्हणजे एक लक्षात घ्यायचं, ह्या दोन्हीची वजाबाकी किती आली दोन, आणि ह्या दोन्ही ह्याचा भागाकार सुद्धा दोन. ह्या दोन्हीची वजाबाकी चार, म्हणून ह्या दोन्हीचा भागाकार सुद्धा चार. ह्या दोन्हीचा दोन्हीची वजाबाकी दोन, मग ह्या दोन्हीचा भागाकार दोन येण्यासाठी इथं चार हा अंक असला पाहिजे. प्रश्नचिन्हाच्या जागी चार अंक असला पाहिजे. पर्याय क्रमांक दोन. तिसरं उदाहरण बघा, चार कॉमा सात कॉमा अकरा कॉमा अठरा कॉमा एकोणतीस डॅश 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 या मालिकेतील पुढचे पद आहे. तर पहा, मालिका दिली तर ती मालिका त्यांचा सिक्वेन्स कसा येतो, ती कशा क्रमाने येतात हे आपण पाहणं गरजेचं असतं. तर पहा, चार आता इथं जर नीट लक्ष दिलं तुम्ही, चार, सात, अकरा, अठरा आणि एकोणतीस या संख्या कशी किती किती फरकाने वाढत गेलेत हे आपण पाहू. चारामध्ये बघा तीन मिसळले सात आले, पुन्हा सातामध्ये चार मिसळले अकरा आले, पुन्हा अकरा मध्ये सात मिसळले अठरा आले, आता पुन्हा अठरा मध्ये अकरा मिसळले एकोणतीस आले. आता एक लक्षात घ्या कसा सिक्वेन्स वाढत गेलेला आहे पहा. अगोदर तीन मिसळले, नंतर चार मिसळले, पुन्हा सात मिसळले. म्हणजे एक लक्षात घ्या ह्यांच्या बेरजे इतकं पुढचं मिसळावं लागतंय. तीन अधिक चार सात मिसळले, पुन्हा चार अधिक सात अकरा मिसळले, अकरा अधिक सात आता मिसळावं लागतील अठरा मिसळावं लागतील. अकरा अधिक सात म्हणजे किती मिसळावं लागतील ह्याच्यात? अठरा मिसळावे लागतील. अठरा मिसळल्यावर किती येतात? सत्तेचाळीस. पर्याय क्रमांक एक. चला पुढचं चौथं उदाहरण आपण अभ्यासत आहोत. दहा गुणिले दहा अधिक चौकटी कंसात चारशे भागिले महिरपी कंसात शंभर वजा साध्या कंसात पन्नास वजा तीन गुणिले दहा महिरपी कंस बंद चौकटी कंस बंद. तर आपण काय करू, पहिल्यांदा ह्याचा गुणाकार करू. साधा कंस सोडून घेऊ आधी. साधा कंस इथं पन्नास वजा दहा गुणिले तीन म्हणजे तीस आले, है की नाही. आता या बाकीचं तसंच मांडून काढू आपण. शंभर दहा गुणिले दहा याचा गुणाकार आपण काय करून टाकू, डायरेक्ट शंभर करू. दहा गुणिले दहा म्हणजे शंभर अधिक चौकटी कंस जशास तसं चौकटी कंसात चारशे भागिले महिरपी कंसामध्ये शंभर वजा पन्नास कंसामध्ये पन्नास वजा तीस, साधा कंस बंद, महिरपी कंस बंद, चौकटी कंस बंद. आता ह्याच्यातली क्रिया करून घेऊ आपण. ह्याच्यात आले वीस, इथं शंभर जशास तसे वजा हे महिरपी कंसामध्ये आहे, इथला साधा कंस निघून गेलेला आहे, महिरपी कंसात आले शंभर वजा वीस, चौकटी कंस बंद, इथं आले चारशे भागिले आणि इथं चौकटी कंस शंभर अधिक. आता पहा यांचं वजाबाकी करून घेतली आपण, यांची वजाबाकी केली आहे ऐंशी आले, महिरपी कंस निघून गेला, भागिले इथे चारशे अलीकडे होतं, चारशे भागिले ऐंशी हे साध्या चौकटी कंसात आले. आता चौकटी कंसात चारशे वजा ऐंशी इकडचा अधिक इथं शंभर. बघा आता अगोदर ह्यानी ऐंशी आणि चारशे ला भागू आपण, एक शून्य कटला एक शून्य कटला, आठा पंचेचाळीस म्हणजे पाच आलं, शंभर अधिक पाच, शंभर अधिक पाच बरोबर एकशे पाच.
पर्याय क्रमांक डी. पाचवं उदाहरण पहा. एका राजमार्गावरील अ आणि ई या दोन शहरांमधील अंतर दोनशे वीस किलोमीटर आहे. ब या ठिकाणी हॉटेल आहे आणि ड या ठिकाणी दवाखाना आहे. जर ब या ठिकाणी एका वाहनामध्ये अपघात झाला तर वैद्यकीय मदत मदत मिळवण्यासाठी जखमी माणसाला किती अंतरावर न्यावे लागेल? अ आणि ई, बघा या अ या ठिकाणापासून ई या ठिकाणापर्यंत जे अंतर आहे ते दोनशे वीस किलोमीटर आहे टोटल अंतर. इकडून अ पासून ई पर्यंत अंतर आहे दोनशे वीस किलोमीटर. आता आपल्याला काय म्हणलंय पहा, ब या ठिकाणी हॉटेल आहे, म्हणजे ब कुठे पहा, इथं ब, इथं हॉटेल आहे, इथं काय हॉटेल आहे आणि या ठिकाणी अपघात झाला हॉटेलच्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी आपल्याला ड या ठिकाणी दवाखान्यात न्यायचं. इथं काय ड या ठिकाणी दवाखाना आहे, बघा ड या ठिकाणी दवाखाना आहे, इथं म्हणजे दवाखाना आहे, दवाखाना. तर पहा इथं हॉटेल आहे, इथं जर अपघात झाला तर या ब या ठिकाणापासून आपल्याला ड या ठिकाणापर्यंत न्यायचं आहे, तर किती अंतरावर न्यावे लागेल? मग आपल्याला एक लक्षात घ्यावं लागेल, अ पासून ई पर्यंत अंतर दिले दोनशे वीस, म्हणजे पहा हे ज्या रेषा वाढलेल्या आहेत त्या रेषेच मधलं अंतर किती पाहू. एक टोटल पहा, हा जो भाग एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस भाग झाले, बावीस भाग झाले आणि बावीस भागातलं अंतर दोनशे वीस आहे. म्हणजे बघा बावीस भागाचं अंतर दोनशे वीस आहे, तर मग एका भागाचं किती येईल? एका भागाचं दहा किलोमीटर येईल. म्हणजे पहा कुठल्याही हा एक भाग म्हणला की दहा किलोमीटर, हा एक भाग म्हणला की दहा किलोमीटर. मग ब पासून आपल्याला ड पर्यंत न्यायचंय, किती भाग होतील बघू आपण, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, बारा भाग. एक भाग म्हणजे दहा, मग बारा भाग म्हणजे किती? एक भाग म्हणजे दहा, मग बारा भाग म्हणजे किती झाले? एकशे वीस. म्हणजे त्याला एकशे वीस किलोमीटर अंतर न्यावे लागेल. पर्याय क्रमांक सी. चला सहावं उदाहरण पहा. बारा कॉमा पंधरा कॉमा एकोणीस चोवीस आणि तीस या मालिकेतील पुढचे पद आहे. मालिका दिलेली, आपण मगाशी मालिकेचे एक दोन उदाहरण पाहिले. मालिका सोडवत असताना ती मालिका किती कितीने वाढत जाते किंवा कमी होत जाते हे पाहिलं पाहिजे. तर पहा मालिका जर पाहिली आपण, बारा मध्ये तीन मिसळले पंधरा झाले, पंधरा मध्ये चार मिसळले एकोणीस झाले, एकोणीस मध्ये पाच मिसळले चोवीस झाले, चोवीस मध्ये सहा मिसळले तीस झाले. म्हणजे पहा एक एक अंक वाढतंय पुढे मिसळायला. आता सात मिसळावे लागतील, सात मिसळल्यावर किती येते? सदतीस. पर्याय क्रमांक सी. उदाहरण पहा, आकाड्यांनी बनवलेल्या पुढील त्रिकोणांच्या आकृतीबंधाचे निरीक्षण करा. काडीपेटीतल्या आकाड्यांच्या काड्यांनी काय केले? त्रिकोण बनवलेले. एक त्रिकोण बनवायचा असला तर तीन काड्या लागल्यात, दोन त्रिकोण बनवता दोन त्रिकोण बनवताना पाच काड्या लागल्यात आणि तीन त्रिकोण बनवत असताना सात काड्या लागल्यात, चार त्रिकोण बनवत असताना नऊ काड्या लागल्यात. आणि अशा प्रकारचा एक तक्ता दिलेला आहे. तर आपल्याला विचारले दहा त्रिकोण बनवण्यासाठी एकूण किती काड्या लागतील? आता पहा, एक त्रिकोण बनवायला तीन काड्या लागल्या म्हणजे एकापेक्षा दोन त्याच्या पुढची संख्या मिसळली. दोन त्रिकोण बनवायला पाच काड्या लागल्यात म्हणजे दोनाच्या पुढची संख्या मिसळली. बघा, तीन त्रिकोण बनवायला सात काड्या लागल्यात म्हणजे तीन आणि त्याच्या पुढची संख्या चार मिसळली, सात झाली. चार त्रिकोण बनवायला नऊ काड्या लागल्यात म्हणजे चारामध्ये त्याच्या पुढची संख्या मिसळली नऊ, पाच मिसळली म्हणजे नऊ झाले. आता आपल्याला विचारले दहा काड्या हे करायला, म्हणजे दहा मध्ये काय करायचंय, पुढची संख्या मिसळायची त्याची अकरा मिसळायचे म्हणजे किती काड्या लागतील, एकवीस काड्या लागतील. पर्याय क्रमांक सी. आठवं उदाहरण पहा, दोनशे त्रेचाळीस गुणिले तीन गुणिले दोनचा वर्ग गुणिले पाचचा वर्ग गुणिले शून्य गुणिले चार या गुणाकाराची किंमत आहे. तर पहा, विद्यार्थी उदाहरण नीट वाचत नाहीत, नीट निरीक्षण करत नाहीत आणि गणित करायला सुरुवात करतात, लगेच दोनशे त्रेचाळीस गुणिले तीन करायला लागतात. तर पहा, नीट जर निरीक्षण केलं तर सगळीकडे गुणाकाराची क्रिया आहे आणि गुणाकारामध्ये शून्य आलेला आहे. जर कोणत्याही संख्येला शून्यने गुणलं तर सगळ्याच ह्याचं उत्तर शून्य येतं, म्हणून पर्याय क्रमांक डी सगळ्या ह्याचं उत्तर येणार शून्य. तर पहा, नवं उदाहरण पहा, जर एक्स छेद पंचवीस बरोबर एकशे शहाण्णव छेद एक्स असेल तर एक्स बरोबर किती? तर पहा, एक लक्षात घ्यायचं, जर एक्स छेद पंचवीस म्हणजे हे जे गुणोत्तर आहे ते एकशे शहाण्णव छेद एक्स या गुणोत्तराशी समान आहे, म्हणजेच ह्या चारही संख्या प्रमाणात आहेत. चारही संख्या जर प्रमाणात असतील तर पहिली संख्या आणि शेवटची संख्या यांचा गुणाकार जेवढा येतो तेवढाच गुणाकार मधल्या दुसरी आणि तिसऱ्या संख्येच्या गुणाकार एवढा येत असतो. म्हणून आपल्याला इथं खाली संकेत पण दिलेला आहे, म्हणजे या तिरपा गुणाकार करावा लागेल, एक्स गुणिले एक्स बरोबर पंचवीस गुणिले एकशे शहाण्णव. तर पहा, एक्स गुणिले एक्स म्हणजे एक्स चा वर्ग. आता पंचवीस गुणिले शहाण्णव करण्यापेक्षा आपण काय करू, ह्याचा वर्गमूळ काढू पाच आणि ह्याचा काढू चौदा, चौदा पंचे सत्तर, म्हणून एक्स बरोबर सत्तर येणार. एक्स ची किंमत किती येणार, सत्तर. पर्याय क्रमांक बी. सात पॉईंट दोन मधलं दहावं शेवटचं उदाहरण आपण अभ्यासू. सहा ए गुणिले आठ बरोबर बी सी फोर, तर A comma B comma C च्या किमती अनुक्रमे आहेत. म्हणजे सहा ए गुणिले आठ, बघा सहा ए गुणिले आठ याची किमती बी सी फोर, म्हणजे पहा ए च्या जागेवर कोणता अंक पाहिजे, बी च्या पाहिजे कोणता आणि सी च्या पण कोणता पाहिजे हे आपण आणि त्याच्या किमती काढायला सांगितलं. आता पहिल्यांदा आठ ने आपण ए ला गुणणार आहेत, म्हणजे आठ ए ला गुणणार आहेत म्हणजे ए च्या जागेवर जो अंक आहे त्याला गुणणार आहे. मग ए च्या जागेवर कोणता अंक पाहिजे म्हणजे खाली चार येईल. म्हणजे पहा आठ ने जर तीन ला गुणलं तर आठ त्रिक चोवीस येईल, किंवा आठ ने आठ ला गुणलं तर आठ आठ चौसष्ट येईल, म्हणजे एक स्थानी चार यायला फक्त हे दोन अंक येईल, ठीक आहे ना. मग आता बघा आठ त्रिक चोवीस जर आपण तीन इथं घेतलं, कारण इथं पर्यायच नाही, याची काय विचारलं ए बी सी. आता इथं बघा आठ त्रिक चोवीस, चोवीस म्हणजे आता इथं खाली किती आठ, इथं चार आले, म्हणजे याच्या जागेवर आपण तीन, तीन फक्त ह्या पर्यायामध्येच बरोबर आहे तीन.
ए ची किंमत तीन इथं आहे, आठ दिलेलंच नाही, नाहीतर इथं आठ असतं तर आपण विचार करावा लागला असता. आठ त्रिक चोवीस, आपण इथं एच्या जागेवर तीन ठेवून बघू. आठ त्रिक चोवीस ला चार हात चाले दोन, आठ सहा अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि दोन पन्नास. म्हणजे बघा बी च्या जागेवर पाच पाहिजे, सी च्या जागेवर शून्य पाहिजे. पर्याय क्रमांक ए. तर पहा विद्यार्थ्यांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला आणि प्रत्येक गणित खूप व्यवस्थित समजून घेत चला. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला समजावून सांगत आहे आणि पुढचे पुढचे व्हिडिओ पाहत चला. आणि जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तिथे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटतील. आणि कुणी जर सबस्क्राईब करायचं राहिले असेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना पाठवा. धन्यवाद.